आदिवासींच्या संस्कृतीचा, निसर्गाचा आणि मातीचा सुगंध आहे. निसर्गाशी आदिवासी समाजाची नाळ जुळली आहे. त्यामुळे आदिवासी संस्कृतीवर निसर्गाचा मोठा प्रभाव दिसून येत आहे. दुर्गम डोंगरी जंगलात वास्तव्य करणाऱ्या दुर्लक्षित आदिवासी समाजाकडे तसेच एक महत्त्वाच्या समूहाकडे आणि परिसराकडे ज्यांनी सातत्याने दुर्लक्ष केले त्यांच्याकडे लक्ष वेधण्यासाठी युनोने नऊ ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिन जाहीर केला. संपूर्ण देशासह आदिवासी बहुल पालघर जिल्ह्यामधील अनेक ठिकाणी मोठ्या उत्साहात आदिवासी दिन साजरा करण्यात येतोय. तर तलासरीमध्येही आदिवासी पारंपरिक वाद्य तारपांमधून निघणाऱ्या सुरांवर तालबद्ध तारपा नृत्य, तूर आणि थाळीतून कानी पडणाऱ्या मधुर संगीताच्या तालावर ठेका धरत सांस्कृतिक आणि आदिवासी कला आविष्काराचे दर्शन घडवण्यात आले. एकमेकांच्या हातात हात गुंफले, तूर थाळीचा गजर, लोकगीते यामध्ये तल्लीन झालेल्या आदिवासी आदिवासींची आदिवासी संस्कृतीचे सुरेख दर्शन घडवले. यामुळे मुख्य बाजारपेठ जय आदिवासी बिरसा मुंडा की जय अशा घोषणांनी दुमदुमून उठला होता. तरुण तरुणींचा विविध गट मिरवणुकीत टप्प्याटप्प्यावर तालबद्ध आणि मनमोहक आदिवासी कला आविष्काराचे सादरीकरण करीत असल्याने मनमोहक दृश्य पाहण्यासाठी तलासरीतील नागरिकांनी गर्दी केली होती. तर आदिवासी संस्कृती व परंपरा, कला इत्यादींची माहिती नव्या पिढीला ज्ञात व्हावी, समाजात एकता निर्माण होऊन बंधुत्व वाढीस लागून विकास घडावा, निसर्गाशी नाते अटूट ठेवत आधुनिक युगाच्या मुख्य प्रवाहात सहभागी होऊन समाज विकास घडवा, तसेच अत्यंत दुर्गम डोंगर दऱ्या खोऱ्यात वास्तव्य करणाऱ्या आदिवासी समाजाकडे इतरांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलावा या उद्देशाने जागतिक आदिवासी दिन मिरवणूक काढण्यात आली. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी तलासरी पोलिसांकडून मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठेवण्यात आला होता. News police reporter Ashraf Khan, Talasari.